Good morning. बघा, आरचीने कशी साडी घातलेली आहे मस्त.
आता मस्त, आता म्हणत होते, उठ तिकडून. अभ्यास नाही करत.
आरचीने साडी घातली.
व्हिडिओ मध्ये मिठू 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 आणि इथं म्हणतात.
तिला हाऊस. हाऊस आरचीला साडी घालायची. कशी घातली?
हाताने कशी घालणार आहे?
आरची बघा, आता नवरी नाही बनली आहे.
हा, नवरी नवरीला अशी साडी घालते सिंपल बुढीसारखी. काही पण म्हणते, नवरीला अशी साडी घालत ना खरं.
पण असं घालून बसली आहे नवीन नवीन.
बसले. अरे, तुझ्या आईने घातलं तर नवरीलाच आहे मग घालून बसली नाही.
बस, बोलने का मौका ही नहीं देती तू.
तू तू बोलतच अशी आहे, मी साडी घातलं तर नवरी.
सॉरी बाबा, चूक झाली.
हा, पाहिला.
पाय लागू?
हा.
कशाला?
गलती केली ना.
नको मी
माफी मागायची आहे तर पाय लागून माफी माग.
हो, तुझी माफी मागते मी. भगवान होय तू.
भगवानच तर माझे पैसे लय वाढले. पहिले काय म्हणत होती?
बस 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 बस, झालं आता.
माझ्या ते पाय म्हातारी.
चल ठेव. चला, काही नाही आज विशेष. आज आहे संडे. रोज खाओ डंडे, वही दिन है हमारे. संडे का दिन डंडे. कशी वाटते आरचीला साडी? उभी उभं आता.
हट ग, जमलीच नाही आहे साडी.
हो तर.
दाखवते.
मग घातली ना तू. बघा कशी वाटते आरचीला साडी. छान, एक नंबर.
जमलीच नाही आहे काही.
काय म्हणते बाळा तुझं आणखीन? काही नाही, हे लसूण वगैरे साफ केलं, बाकी काही नाही. भाजी आणलेली आहे, ती मांडायची आहे भाजी. चला, माझ्या कामं काहीच झाले नाही, पूर्ण पडलेला आहे पसारा. या. बघा कसा पसारा पडलेला आहे हा पूर्ण. आता क्लीन करते आणि भाजी आणलेली आहे, आई करते आता साफ. आता मी तोपर्यंत अद्रक. अरे वा, बघा साहिल आता दुकान बंद करत आहे. पहा कसं आला साहिल. बघा. चला, आता आपल्याला जायचं आहे. आज चॉकलेट डे आहे, चॉकलेट घ्यायला जायचं आहे. आज पटकनच दुकान बंद करत आहे, पूर्ण मार्केट बंद झालेलं आहे बघा. चल साहिल, चला आता जाते चॉकलेट घ्यायला. चला, आता ही गाडी आहे. दे चाबी दे.
गाडी चाबी.
गाडीची चाबी देऊ. बघा, चॉकलेट घेतली साहिलने. हे बघा चॉकलेटचं दुकान.
बघा, आता आली मी घरी आणि कॉफी पण मांडलेली आहे आणि आज चॉकलेट डे आहे, तर आर्चीला आज मी चॉकलेट आणून दिलं आहे, डेअरी मिल्क ओरियनचा आहे ना आर्ची चॉकलेट. <laughs> बघा, आर्चीचा स्नॅप चालू आहे तिकडे. <laughs> या कॉफी पेन. ए बाळा, बघा हा कसा झोपलेला आहे, मस्त झोपते. आणि आवडला आर्ची माझ्याकडून तुला gift chocolate?
Thank you, happy chocolate day. पण मी एकटीच खाईन, तुम्ही मला दिलं तर मी एकटीच खाईन.
नको, नको. हा, एकटीच खाशील तर.
एक पण तुकडा नाही देईल.
नको, एक बी नाही. आई घे चहा.
नको देऊ बाई, तूच खा.
घे ना काही आर्चीला. आई, ए बाळा, घे घे, उचल एक कप. घे ग आर्ची. आर्ची घे.
घे रे, घे रे.
तर चला आता तुला झोपच खूप येते, इतका झोप येते ना, काही
घेते, ठेव. ठेव ठेव.
आता चहा पी पहिले, मग हे कर.
विचारू नको. चहा पिऊन घे पटापट, कॉफी पे, मग झोप नाही का चालली जाते.
कधी कुलूप लगाय का तू?
हो, तर चला आता कॉफी पिते. या तुम्ही पण प्यायला. ते घ्या ना रे जेवण.